काय मैत्रिणी, तुम्हाला पण जीन्सच्या पॅन्टचा प्रश्न पडतो बाबा काय करायचं. आता मुलाने काही काळानंतर जीन्स पॅन्ट वापरली आपला प्रश्न पडतो बाबा काय करायचं ना, त्यासाठी बघा सगळ्यांसाठी युनिक काही तर किचनसाठी छान घेऊन आलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं आपण किचनवर आपण पोळपाट वगैरे चपाती करताना वापरतो ना, त्यावेळेस मग काय होतं बघा, पोळपाट वगैरे आपण खाली कपडा वगैरे घेतो ना, तर मग त्यासाठी बघा काही घेऊन आलेले आपल्याला जीन्सचे पॅन्ट वगैरे असतात ना, तर त्याचा काय उपयोग करायचा, तर जीन्सच्या पॅन्ट कसं जाड वगैरे असतं काय करायचं ना, तर छान असा उपयोग घेऊन आलेलो. अशा मी जीन्स पॅन्ट घेतलेले, तर त्याचा छान असा उपयोग सांगणार आहे. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. छान असं बघा जीन्सच्या पॅन्ट आपल्या प्रश्न काय करायचं ना, तर ह्या जीन्सच्या पॅन्ट छान असा मी उपयोग करून दाखवला किचनसाठी छान असा आपण उपयोग करणार. हे बघा जाडची जीन्सची पॅन्ट आहे, बऱ्याच वेळा आपण पोळपाटासाठी आपल्याला जाड कपडा वगैरे खाली आपण चपाती वगैरे लाटताना घ्यायला लागणार, तर त्यासाठी बघा युनिक काहीतरी घेऊन आले. त्यासाठी बघा इथं बघा दोन जीन्सचे कपडे घेतलेले आहे आणि एक मी असं ठिक्याचं शिल्लक राहिलेले घेतलेलं आहे. जर तुम्ही घेतलं वगैरे चालेल किंवा अस्त्र वापरायला चालेल, पण छान असं बघा माझ्याकडे जीन्सचे पॅन्ट म्हणून त्याचा काय उपयोग करायचा म्हणून छान असा उपयोग केला आहे. तर चला व्हिडिओ चांगला ना, व्हिडिओ आवडला नक्की मला कमेंट करू नका आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे तुम्हाला नवीन व्हिडिओ बघतील. आणि जे माझ्या चॅनल जे कोणी नवे आहेत आणि जे रेग्युलर कोण व्हिडिओ बघते त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. एकदम सो युजफुल आयडिया सांगितली आहे मी, घरगुती थोडक्या साहित्याचं छान असं तुम्हाला सांगते. तर चला त्यासाठी बघा आपण आपल्याला लागणार आहे, आपण जो पोळपाट आपण चपाती लाटणार तो घेणार आहे. तर चला आपण पोळपाट घेतलं, हे पोळपाट आपण कट करून घेणार. त्यासाठी इथे बघा ठिक्याची गोणी घेतली, आपल्या जे ठिके शिल्लक असते ते ठिक्याची गोणी घेतलेली आहे. तो ह्या पोळपाटनं आपण सर्कल कट करूया. करताना जरा एक्स्ट्रा कट करून घ्यायचं, एक्स्ट्रा राहिलं तरी काही नाही, आपल्याला कमी पडू नये व्यवस्थित. म्हणजे आपण चपाती वगैरे करताना जाड जेवढं होईल एवढं करायचं, म्हणजे भरपूर जाड केलं का नाही ते हलणार वगैरे नाही. तर त्यासाठी आपण पोळपाट घेतलेला, पहिला आपण सर्कल कट करून घेऊ. ह्या मापाने सर्कल कट करून घेणार. तो का पोळपाट असा ठेवलेला आहे आणि व्यवस्थित त्याचा कट करून घेऊया आपण. पहिले ड्रॅफ्ट करून घ्यायचं. एकदम युजफुल आयडिया बघा, बऱ्याच वेळा आपण किचनला वगैरे आपला प्रश्न पडतो ना बाबा, तर त्यासाठी बघा छान असं युनिक काहीतरी मी घेऊन आलेले आहे. जरी तुमच्या जेवढ्या मापाने असेल तेवढं तुम्ही त्या मापाने जरी घेतलं तरी चालेल, जर तुम्हाला हवं असलं चौकोनी तरी चालेल. छान असं बघा हे सर्कल घेऊया, घेताना एक्स्ट्रा घ्यायचं साईडून कट करून घेऊ. एकदम युजफुल आहे बघा. बऱ्याच आपण किचनसाठी ना आता बऱ्याच आपण चपाती वगैरे करतो ना, त्यासाठी मग आपण तर एखादा कपडा वगैरे किंवा नॅपकिन वापरत असतो, पण ते नॅपकिन काय होतं आपण जरा हात वगैरे हलवाय गेलं की इकडे तिकडे सरकतं ना, त्यामुळे बघा असं छान असं बघा युजफुल मस्त आहे याचा छान असं आपण उपयोग करणार आहोत. करून घेतलेले कट करून घेतले की व्यवस्थित बघा असं तिथं का ठेवताना सरळ एका एक ठेवून घ्यायचा. हा बघा हा आपण जीन्सचा कपडा घेतलेला बघून घ्यायचा, जीन्सचा कपडा केवढा बसतोय, तेवढ्यात एवढाच बसतोय. हो का, आता दुसरा तसाच ठेवून घेऊया, त्याच्यावर व्यवस्थित असं ठेवून घ्यायचा, एकसारखं ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावर हा सर्कल आपण कट केलेला तो व्यवस्थित ठेवायचा आणि पूर्ण ह्याला स्टिच करून घ्यायचं, फक्त एका साईडला जरा ओपन ठेवायचं हो का, व्यवस्थित असं फक्त व्यवस्थित असं ठेवायचं, कट वगैरे करायचं नाही. फक्त ठेवताना आपण जीन्सच्या पॅन्ट एका एक ठेवायच्या आणि वर मग आपण जे ठिक्याचं कट केल्या सर्कलचं ठेवायचं. म्हणजे काय होणार आहे, बरोबर आपलं ना जे परत ना आपण बाहेर काढताना आपलं ठिक्याचं वगैरे सगळं आत जाणार आहे. मग व्यवस्थित असं ठेवायचं आणि आपण स्टिच करून घेऊया. एकदम सहज आहे, झटपट पटापट असं होण्यासारखं आहे, जास्त काही वेळ नाही. तर चला एकदम आपण लगेच स्टिच करून घेऊया. व्यवस्थित ठेवलंय का बघून घ्यायचं, खालचा वर कसं कपडा व्यवस्थित असं आणि स्टिच करायला घेऊया. ठेवताना खालचा वरचा कपडा व्यवस्थित एकत्र आहे का बघून घ्यायचं आणि मगच ठेवायचं. जरी तुमच्याकडे जीन्सची पॅन्ट वगैरे नसेल ना तर तुम्ही छान असं जाड आपण शर्ट वगैरे असतात ना, ते आपल्या बऱ्याच प्रश्न पडतो बा असे शिल्लक राहायचं काय करायचं, तर छान असा बघा उपयोग होतो. तर एकदम छान असं बघा ठेवताना बरोबर ठेवून घ्यायचं, एकसारखं येते का बघून घ्यायचं, बाहेर काढता आलं पाहिजे. घालून घ्यायचं बरोबर व्यवस्थित आलं पाहिजे. आणि असा कपडा सारून घ्यायचा जेणेकरून कपड्याला गुडी वगैरे कुठे येऊ नये. व्यवस्थित पूर्ण राऊंड स्टिच करून जरा ओपन ठेवायचं, तिथून आपण बाहेर काढण्यासाठी इथनं ओपन ठेवूया. आता एक्स्ट्रा साईडसाठी आपण कट करून घेऊया. केलं तरी चालेल किंवा तुम्ही परत त्या मापाने केलं तरी चालेल, फक्त जाड करा, ते पोळपाटाला दोन्हीला एकसाथ वापरता. म्हणजे पूर्ण राऊंडला बघा छान असं स्टिच करून घेतलेलं आहे. आता ओपन करून बाहेर काढून घ्या. इथं बघा 3 लेअर ही बाहेर सोडायची आणि जीन्सची पॅन्ट आलेली ती व्यवस्थित काढून घ्यायची अशी बाहेर. बघा व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचं पूर्ण सर्कलला, म्हणजे युनिक छान असं साधं सिंपल बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं. हे बघा ओपन राहिलेलं हे आत घालून घेऊया आणि पूर्ण राऊंडला छान असं आपण स्टिच करून घेऊया. आणि पूर्ण राऊंडला छान असं स्टिच करून घ्यायचं. जेवढं तुम्हाला जाड बारीक पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता.
व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं एकसारखं, पूर्ण राऊंड छान असं स्टिच करून घ्यायचं. आता छान असं आपलं बनवून झालेलं आहे युनिक. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मधून पण स्टिच वगैरे करून घेऊ शकता. एकदम साधं सिंपल छान असं झालेलं. जर तुम्हाला हवं असेल ना तुम्ही ह्याच्या पण मधोमध म्हणलं तर छान असं तुम्ही स्टिच वगैरे घेऊ शकता करून. हे जरा कसं जाड वगैरे कपडा मी केलेलं त्यामुळे दिसताना असं दिसते, पण युनिक छान असं आपलं बघा बघा छान असं आपलं पोळपाटच्या आकाराचं झालेलं आहे. तर बघा एकदम छान असं बघा आपलं झालेलं आहे. तुम्ही स्वयंपाक वगैरे करताना किंवा भाकरी वगैरे करताना पण छान असा उपयोग करू शकता, किंवा किचनला वगैरे छान असं चपात्या वगैरे लाटताना बऱ्याच वेळा आपण लाटाय गेले की मग असा वगैरे असा सरकतो ना, तर त्यासाठी बघा युनिक छान असं बघा आपला मस्तपैकी गोल सर्कलमध्ये झालेलं. किंवा तुम्हाला हवं असेल तुम्ही चौकोनी आकारात वगैरे केलं तरी चालेल. आणि युनिक छान असं बघा किचनसाठी थोडक्यात इथे छान झालं. आपण तर एक कपडा हातरतो पण नॅपकिन आपण काही डबल हातरत नाही, मग ते काय कसं काय होतं नॅपकिन जर सरकलं का नाही तर मग सरकतं ना, त्यामुळे असं जाड वगैरे असं खाल्लं तर मग हे होत नाही. छान असं बघा आपण असं लाटताना वगैरे एकदम युनिक छान असं बघा आपला कवर झालेलं आहे. तर बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही पण असं किचनसाठी नक्की ट्राय करा, एकदम युजफुल छान असं बघा आपलं गोल सर्कलमध्ये कट करून स्टिच वगैरे करून झालेलं आहे. साधं सिंपल आहे, जास्त काही नाही, एकदम झटपट झालेलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आता पुढल्या व्हिडिओ आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असं तुम्हाला नवनवीन युजफुल आयडिया बघायला भेटतील. तर चला पुढल्या व्हिडिओ, बाय बाय.